कोलकाता येथे झालेल्या अत्याचार करून खून झाल्याची घटना घडली होती आणि या घटनेच्या निषेधार्थ आज IMAचे सर्व सदस्य, अध्यक्ष, डॉक्टर, मेडिकल भागातले सर्वजण आज गांधी चौकपर्यंत कॅन्डल मार्च काढण्यात आला आणि कोलकाता येथे झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. लवकरात लवकर आरोपींना अटक करण्यात यावी अशी इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष रविकांत पाटील यांनी मागणी केलेली आहे. आणि यावेळी doctor Harshal Kulkarni, doctor Riyaz Mujawar, doctor Shankar Gawda, PA Amnapure, doctor Shashikant Dorkar, doctor Nargis Sayyad, IMचे सर्व पदाधिकारी, सदस्य तसेच मिरज शहरातील इतर सर्व संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.
IMA मिरजतर्फे आज कलकत्ता येथे जे डॉक्टरांच्यावर निर्घृण हल्ला झाला आणि त्यांचा खून करून त्यांच्यावर त्यांचा मर्डर करून त्यांच्यावर अत्याचार करण्यात आला, या घटनेचा निषेध म्हणून IMA मिरजनी आज कॅन्डल मार्च काढला होता आणि या कॅन्डल मार्चला बऱ्याच संघटनांनी पाठिंबा दिला, प्रतिसाद दिला. अशा प्रकारचे हल्ले परत या देशात होऊ नयेत याच्यासाठी सगळ्यांनी, सगळ्या समाजाने एकत्र येऊन या घटनेचा निषेध केले पाहिजे आणि हे सगळे जे अपराधी आहेत ते लवकरात लवकर पकडले गेले पाहिजे आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची.